जय भीम नमोबुद्धाय. बघूया बातमीपत्रातला विशेष घडामोडी. राळेगाव तालुक्यातील कळमनेर येथील बुद्धविहार येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल नंतर झोपलेला समाज या विषयावर आयुष्मान राम बिडकर, चेंबूर, मुंबई यांचा समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमात राम बिडकर यांनी समाजातील लोकांना अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. चौदा एप्रिलला फक्त एकच दिवस डीजे बँडवर नाचून वर्षभर झोपू नका, तर वर्षभर आपल्या मुलाबाळांना बुद्धांच्या आणि बाबासाहेबांच्या विचारांवर चालायला शिकवा. हेच आपले मुक्तिदाते आहेत, उद्धारकर्ते आहेत. त्यांच्यामुळेच आपण माणूस म्हणून स्वाभिमानाचे जीवन जगत आहोत. आपल्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला त्याग आणि संघर्ष कसा होता यावर देखील त्यांनी भाष्य केले.
शकत नाही. ज्याच्यावर संकट येत नाही त्याची प्रगती होत नाही. संकटानं माणूस देव बनतो. माझी प्रिय पत्नी रमा, तिला एक दिवशी पत्रात लिहिलं होतं, रमा, संकट माणसाला महान बनवत असतात. संकट माणसाला महान बनवत असतात. ज्याच्यावर संकट येत नाही त्याची प्रगती होत नाही. रत्तू, मी लहान होतो, लहान. तुम्हाला विचारलं तुम्ही का रडता म्हणून, त्याचं कारण तुला लहानपणापासून सांगावं लागेल, कारण तू त्यावेळेला नव्हता. रत्तू, माणसाच्या जीवनात संकट आलीच पाहिजेत, नक्की आली पाहिजेत. संकट माणसाला बळ देतात, नवी भरारी घेण्यासाठी प्रेरणा देत असतात. संकट जरूर आली पाहिजेत, पण लहानपणीच कुणावर संकट येऊ नये. माझ्या जीवनात पाच वर्षाचा असतानाच माझ्यावर मोठं संकट आलं. माझ्या आईचा मृत्यू झाला, भीमाबाई. दुसरं संकट आलं माझ्यावर. बाबांनी पाच वर्ष कंप्लीट झाल्यानंतर सातारच्या शाळेत, प्रताप सिंह शाळेत मला टाकलं. सातारच्या शाळेत जाऊ लागलो. सगळे विद्यार्थी शाळेत जाऊ लागले, मीही शाळेत जाऊ लागलो. सगळे विद्यार्थी पुढे बसायचं, मला मात्र मागं बसवलं जाईल. हा, एक पटकूर आणायचो, मागं बसायचो. रत्तू, अजून एक गोष्ट सांगतो. सगळे विद्यार्थी दुपारची घंटी वाजली की ते शाळेत जायचे आणि पाणी प्यायचे, हौदाची तोटी खोली करायची. रत्तू, मला तहान लागली ना, मला गुरुजीला सांगावं लागत असतं, गुरुजी माझ्या नरड्याला कोरड पडली हो, मला तहान लागली गुरुजी. मला केविलवाणं रत्तू सांगावं लागत असे, मला तहान लागली म्हणून. गुरुजी चपराशाला सांगायचा, जा रे त्या भिवाला तहान लागली वाटतं. आणि रत्तू, चपराशी मामा असला की त्याने हौदाची तुटी खोली करायची आणि मग मी पाणी प्यायचं. चपराशी मामा असला तर रत्तू मला पाणी प्यायला भेटायचं. चपराशी मामा नसला ना रत्तू, मला पाणी प्यायला नाही भेटायचं.
कोणात एवढी मानवता नसे. महाजातीचा म्हणजे एवढं अस्पृश्यता निर्माण चातुर्वर्ण व्यवस्थेच्या समर्थकांनी असं गंभीर वातावरण करून टाकलं की माझ्यासारखं लहानाला सुद्धा त्याच्यात करुणाभाव उत्पन्न होत नव्हता. त्यांचे मन संवेदनशील नव्हते. तहान लागलेली असताना चपराशी मामा नसला तर हौदाला जर हात लावला तर माझ्यावर कुठलं संकट गुजरेल याची कल्पना मला होती. परंतु मी घरी जायचं, तहान खूप लागलेली असायची. तहानेने जीव व्याकुळ झालेला, कासावीस झालेला. घरी जायचं, एक गडवा घ्यायचा, माठात तो गडवा बुडवायचा आणि घटा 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 पाणी प्यायचं. असं हे माझं लहानपण रत्तू. तुला ही गोष्ट माहीत नव्हती ना? म्हणजे भीमराव रामजी आंबेडकर ते डॉक्टर बाबासाहेब बॅरिस्टर आंबेडकर हा प्रवास किती थरारक आहे रत्तू. हे सहज घडलेलं नाही. असो, तुम्हाला विचारलंच की तुम्ही का रडत आहात? रत्तू, समाज बांधवाचं काम करताना मी इतकं झोकून दिलं. समाज बांधवाचं काम करताना मी गेलो कुठं रत्तू? जवळजवळ बत्तीस पदव्या, मानवशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, नीतिशास्त्र, अनेक शास्त्राचा सांगोपांग अभ्यास केला. डॉक्टरेट मिळवली, विविध बत्तीस प्रकारच्या पदव्या मिळवल्या आणि मी वाड्या वस्तीवर अभ्यास केलं, चिंतन केलं आणि विदेशातून आल्यानंतर माझ्या आशा पल्लवी झाल्या. माझ्या दुबळ्या, शोषित, गरीब, दुःखाच्या कडेलोट झालेल्या समाज बांधवाबद्दल माझ्या मनात अपार करुणा निर्माण झाली. माझ्या समाज बांधवाबद्दल मला दुःख उत्पन्न होऊ लागलं. त्यांची व्यवस्था पाहून, त्यांचं भीक मागणं पाहून, त्यांच्या बुद्धीला कसं खलास करून त्यांची क्रयशक्ती संपुष्टात आणून टाकली, त्यांना सदसद विवेक बुद्धी त्यांची समाप्त करून टाकली, त्यांचं शिक्षण त्यांना घेऊन दिलं नाही. परंतु बडोद्याचा अपमान माझ्या जिवारी लागला. बडोद्यात माझा अपमान झाला. मला वाटलं इतक्या पदव्या कमवलेल्या माणसाचा एवढा अपमान तर माझ्या सामान्य गरीब दुबळ्या जनतेची किती वाईट अवस्था असेल. वाईट वाटलं ना तुम्हाला. मग नोकरीचा छंद डोक्यातून काढला, रात्र चिंतन केलं माझ्या दुबळ्या समाजाबद्दल. जे झालं ते झालं, आतापासून इथून पुढं माझ्या जवळच्या माझ्या लाडक्या समाज बांधवाबद्दल जर घृणेचा शब्द काढाल तर तुमच्या तुम्ही आहात आणि मी आहात. खबरदार, माझ्या लाडक्या समाज बांधवाकडे क्रूर नजरेने पाहाल तर. परंतु ठाम निर्धार केला, वाड्या वस्तीवर फिरू लागलो. उठा, निद्रिस्त बांधवांना सांगितलं, उठा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून ठेईल. शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा चार दिवस वाघ म्हणून जगा.
रत्तू, निद्रिस्त बांधवांना म्हटलं, उठा, झोपण्यात अर्धी जिंदगी चालली, झोपून काय कमवणार आहे? हा, तुम्ही सुद्धा माणूस म्हणून जीवन जगू शकताय, तुम्हाला जगण्याचा अधिकार आहे, मी आहे तुमच्या सोबत. बत्तीस पदवल्या पदव्या कमवल्यात, मी राज्यशास्त्राचा अभ्यास केलाय, समाजशास्त्राचा अभ्यास केलाय, एल एल बीचा एल एल डीचा अभ्यास केलाय, तुमच्या सोबत मी आहे, उठा. त्यांच्यात नवचैतन्य निर्माण केले रत्तू, त्यांच्यात उल्हास निर्माण केला, डोळ्याला डोळे भिडून बोलायची त्यांच्यात ताकद निर्माण केली, आत्मविश्वास निर्माण केला. आणि हे करण्यासाठी रत्तू मी वाड्या वस्तीवर गेलो आणि इकडं वाड्या वस्तीवर गेलो, समाज निद्रिस्त बांधवांना उठवायला गेलो आणि इकडं समाज बांधवाचं काम करताना आतापर्यंत रत्तू तीन मुलं आणि एक मुलगी अशा चार लाडक्या गुणी बाळांना मूठ माती देण्याचा प्रसंग माझ्यावर गुजरलाय. त्यांची आठवण आली की मन दुःखाने खचून जातो. त्यांच्या भावी जीवनाविषयी जे काही इमले रचले होते ते सर्व उद्ध्वस्त झाले. माझ्या घरात दुःखाचे ढग वाहत आहेत. कशी तडफडली असतील माझी बाळं.